जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीडच्या ज्या काही मल्टीस्टेट आहेत या सर्व बुडाल्या आहेत. असंख्य ठेवीदारांचा पैसा आहे तो बुडाल्या स्थितीमध्ये सध्या पाहायला मिळतोय. अनेक ठेवीदारांचा रोष बँकेचे संचालक असतील त्यांच्या विरोधामध्ये आहे. गेल्या 10 महिन्यापासून बीडमधल्या अनेक जे काही बुडलेल्या पतसंस्था आहेत त्या बंद आहेत. पोलिसांकडून सीलसुद्धा करण्यात आल्या आहेत. त्या संचालकाविरोधामध्ये अनेक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झाले. ते सध्या फरार आहेत तर काही जण अटक आहेत. मात्र जे काही गोरगरीब आहेत, व्यापारी आहेत, त्याचबरोबर नोकरदार रिटायर असणारे ते पण आहेत आणि नोकरदार असणारे ते सुद्धा आहेत. त्यांच्या कोट्यावधी रुपये, जवळपास 4,500 कोटीपेक्षा जास्त रक्कम या बँकेमध्ये या सर्व खातेदारांची, ठेवीदारांची अडकली आहे. त्यांचा आज भव्य दिव्य असा या छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून मोर्चा निघत ही आंदोलन त्यांनी या ठिकाणी राबवलेलं आहे. असंख्य ठेवीदार सध्या रस्त्यावर आहेत. पाऊस सुरू आहे. याचबरोबर ठेवीदार सुद्धा आमचे पैसे आम्हाला द्या याच मागणीवर ठाम आहेत. तर पोलीस प्रशासनाची सुद्धा या ठिकाणी तारेवरची कसरत पाहायला मिळते.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
की सचिन भैयाचा लढा आता मोठ्या प्रमाणात एक मोठं स्वरूप घेत आहे, कारण प्रत्येकाच्या लक्षात आता राहिलेली नाही. त्यामुळं सर्व प्रशासन या ठिकाणी आपल्याला हलवावं लागणार आहे, कारण प्रशासनातले लोकही आता जवळजवळ त्यांच्याबरोबर असल्याचं आमच्या काही निदर्शनात आले. आमचा थेट आरोप आहे की त्यांना कोण जे काही सहकार्य करीत असेल.
या मोर्चामध्ये, या रस्ता रोकोमध्ये आज आपला आवाज मुंबईत जाऊन धडकला. या ठिकाणी सर्व ठेवीदार आले, मी त्यांचं मनपूर्वक त्यांचा आभार व्यक्त करतो आणि इथे ज्यांना मी आपले थोडक्यात मनोगत व्यक्त करायचे, मनोगत व्यक्त करायचे त्यांनी या ठिकाणी करावं.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Tulsi College of Fashion Design Beed येथे BA, BCom, BSc, BMS अशा सर्व शैक्षणिक कोर्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. विद्यार्थिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय परिषदेत ग्रीन फॅशन डिझाईनमध्ये प्रथम पारितोषिक मिळवणारे महाराष्ट्रातील एकमेव फॅशन डिझाईन कॉलेज म्हणून Tulsi College of Fashion Design या नामांकित आहेत. येथे मुलींना स्वतंत्र राहण्याची सोय आहे. या ठिकाणी ॲडमिशन घ्या, भेट द्या.